करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा समर्थांनी कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आई वडिल आहेत तोपर्यंत मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. जगात खरे पाहता दोन ज्योतिषी आहेत. एक म्हणजे मनातलं ओळखणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाप. आई वडिलांची सेवा केली पाहिजे की नाही पाहिजे? मनाला प्रश्न विचारायचा आहे. नक्कीच केली पाहिजे, कारण जगात किती जणांची आई नाहीये, जगात किती जणांचे वडील नाहीयेत आणि जगात अशी पण आहेत ज्यांना आई बाप दोन्ही पण नाहीयेत. पण जगात ज्यांना आई वडील दोघं पण आहेत त्या मुलांना, त्या मुलींना आई वडिलांची किंमत नसते. म्हणून प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. आपण लहान होतो तरी ते काम करत होते. आपण शाळेत जात होतो तरी सुद्धा ते काम करतच होते. शाळेनंतर कॉलेजला गेलो तरी ते काम करतच होते. कॉलेज होऊन आपण जॉबला लागलो, जॉबला जाऊन आपल्याला पगार मिळाला तरी सुद्धा ते काम करत होते. जॉबला लागल्यावर आपलं लग्न झालं तरी सुद्धा ते काम करतच होते. आपल्याला मुलं बाळं बघा प्रत्यक्षपणे झाली तरी सुद्धा ते काम करत होते. शेवटी उतार वयात गुडघे दुखतातच ना, कंबर दुखते, तरी सुद्धा ते काम करत राहिले. का? कारण आपल्या मुलाला, आपल्या मुलीला काही कमी पडू नये म्हणून.
आई वडिलांनी रक्ताचं पाणी केलं. वडिलांच्या अंगातून घामाचा वास येत होता, पण आपल्याला शाळेत जायला कोरे करकरीत कपडे विकत घेतले. बापाला शक्य नव्हतं, कॅपॅसिटी नव्हती, तरी पण कपडे घेतले, पुस्तकं घेतली, चांगलं शिक्षण दिलं. मुलगा बापाला म्हणतो, बाबा तुम्ही पण नवीन कपडे घ्या. पण बाबा म्हणतो, नको रे, तुला मिळालं ह्यातच मला सुख आहे. बाबांचा शर्ट फाटलेला असायचा, बनियनला छिद्र होल पडलेले, तरीसुद्धा बाबांच्या चेहऱ्यावर कधी दुःख नाही. मी आई वडिलांकडे हट्ट करायचो, मला बुटं घे. माझ्या मित्रांनी घेतली, मला पण तशीच हवी. पण बाबा आईला, बाबा प्रत्यक्षपणे बाबा आई म्हणायचे की आज नाही, पण तुला 2-3 दिवसांनी नक्की घेईन. त्यावेळी त्यांनी मला बूट घेऊन दिले, तेव्हा माझ्या चेहऱ्यावर आनंद होता. पण वडिलांची चप्पल पाहिली तर बाबांनी शिवून ती चप्पल घातली होती, तरीसुद्धा बाबांच्या चेहऱ्यावर आनंद होता. आई वडिलांना आपल्याकडून काहीच अपेक्षा नसते, परंतु आपणच त्यांना बघा प्रत्यक्षपणे मार्ग दाखवत असतो. समर्थ म्हणाले, मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. काय नाही केलं व आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी? सर्व काही आपल्यासाठीच करत आहेत. या प्रत्यक्षपणे लहानपणापासून आपल्या बोटाला धरून सर्व काही आत्तापर्यंत जो प्रवास आहे तो आई वडिलांमुळेच ना. परंतु या कलियुगामध्ये जर पाहायला गेलो तर आई वडिलांची जागा कुठे आहे? या वृद्धाश्रमात आई वडील यांना इतके जड होत आहेत. प्रत्यक्षपणे विचार करा, ज्या आई वडिलांना प्रत्यक्ष आपली मुलं बाळं कधी जड झाली नाहीत, परंतु या हल्लीच्या मुलांना बघा प्रत्यक्षपणे आई वडील जड होत आहेत.
समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, पहावे आपणासी आपण. म्हणून आपल्याला ही शिकवण प्राप्त झालेली आहे. मातृदेवो भव. मातृदेवो भव म्हणजे काय? आई. पितृदेवो भव म्हणजे काय? वडील. आचार्य देवो भव म्हणजे काय? गुरुजी. आणि अतिथी देवो भव म्हणजे काय? तर पाहुणे. म्हणजे आई वडिलांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही या जन्मात सुद्धा. कितीही काही केलं तरी या जन्मी शक्य नाहीये. बरोबर की नाही? ज्यावेळी आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतला, प्रत्येकाचे ऋण घेऊन आपण इथे जन्माला आलेलो आहोत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, ही ऋण आपल्याला फेडायची आहेत. परंतु आपल्याला एकच टेन्शन असतं, एखादा घर घेतला, एखादी गाडी घेतली की आपल्याकडे पैसे नसतात. आपण काय करतो बघा, व्याजाने पैसे घेत असतो किंवा बँकेकडे लोन घेत असतो. हप्ते भरायचे आहेत तर पैसे कुठे आहेत? मग आई वडिलांना आपण पोसणार कसं, हा विचार मनामध्ये असतो. परंतु आई वडिलांनी कधी हा विचार केला नाहीये. शेवटी आई वडिल उपाशी राहायचे, पण पोरांना मुलांना कधी उपाशी ठेवले नाही. ही जाणीव असली पाहिजे. का भाग दिलेला आहे? प्रत्यक्षपणे पहावे आपणासी आपण. जोपर्यंत आई वडिल आहेत ना, तोपर्यंत आई वडिलांची सेवा करणं हा आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे. कुणाच्या तरी सांगण्यावरून जर आपण करत असू ना, तर आपण मूर्ख आहोत. कारण प्रत्यक्षात ज्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांची सेवा करणं आपण लाजतो. कोणाच्या तरी समोर बघा, आपले आई वडिल जर आले तर आपण त्यांना आपले आई वडिल आहेत अशी ओळख सुद्धा करून देत नाही. विचार करा. परंतु ज्या आई वडिलांनी प्रत्यक्षात बघा, आपण कसेही जरी असलो ना, जेव्हा लहान होतो आपण मातीत लोळायचो, कपडे आपले माखलेले असायचे, तरीसुद्धा आई वडिल हक्काने सांगायचे, हा बघा हा माझा मुलगा. कधी लाजले नाहीये, कारण आई बापाला कधी मुलगा जड नसतो. परंतु बघा, प्रत्यक्षपणे मुलगा जेव्हा आई वडिलांचा मान राखत नाही, आई वडिलांचा शब्द शेवटपर्यंत लक्षात ठेवत नाही, आई वडिलांचे संस्कार कधी मनावर घेत नाही, शेवटी जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. ज्याप्रमाणे आपण कर्तव्य करणार आहोत, काम करणार आहोत, कर्म करणार आहोत, त्याचप्रमाणे आपल्याला त्याची फळं प्राप्त होणार आहेत. आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवून आपण पुण्याचं काम कधी करत नाही. त्यांना वाटतं की आपण सुटलो, परंतु आपण सुटत नाही हो. ज्यांनी प्रत्यक्षपणे आपल्याला जन्माला घातलं त्यांनाच आपण बंदिस्त करून ठेवलं, बरोबर की नाही? आयुष्य आयुष्य जगलं पाहिजे. म्हणून प्रत्यक्षपणे समर्थांनी आपल्याला भाग का दिलेला आहे? ज्याप्रमाणे संस्कार आणि जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे ना, ज्या कलियुगामध्ये आपल्याला जन्म झालेला आहे, जन्म प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये मिळालेली ही शिकवण एक प्रकारे पाहता, एक प्रकारे कलियुगामधला जन्म एक, आणि दुसरा म्हणजे या जन्मामध्ये मिळालेली भक्तिमार्ग हा दुसरा. शेवटी बघा, महद्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले, असे होणारच नाही. आपण ज्यावेळी आजारी असायचो, आई वडिल प्रत्यक्षपणे बघा हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये बसून राहायचे. परंतु आई वडिलांना जर एखादा त्रास झाला, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असले ना, तर आपण प्रत्यक्षपणे त्यांना सांगतो मला वेळ नाही आहे, आणि आपण एखादा माणूस तिथे हजर ठेवतो. आपल्याकडे वेळ नसतं, परंतु आई वडिल प्रत्यक्षपणे आपल्याकडे वेळ देत असतात की नाही? आपल्या मुलांची काळजी ते घेत असतात, परंतु आपण कधी आई वडिलांची कधी काळजी घेतली नाही. जे हवं ते आपल्याला प्रत्यक्षात मिळायचं, भले एक दिवस जाऊ दे, दोन दिवस जाऊ दे, परंतु तिसऱ्या दिवशी ती गोष्ट आपल्याला मिळायची. आपण एवढे हट्ट धरायचो की नाही? परंतु आई वडिलांना जर आता एखादी गोष्ट जर हवी असेल, एखादी वस्तू हवी असेल ना, त्यांना ती वस्तू आपण आणून देत नाहीये, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्यक्षात आपण काय करत असतो, संपूर्ण हिशोब त्यांच्याजवळ ठेवत असतो आणि सांगतो माझ्याकडे आता पैसेच नाही आहेत, लोन भरायचे आहेत, हप्ते भरायचे आहेत, संसार पाहायचा आहे, मुलं आहेत, तुमच्याकडे कुठे बघू. बघा, विचार करा काय शब्द असतील. म्हणून समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. परंतु संसारामध्ये हा देह प्रत्यक्षामध्ये या कलियुगामध्ये जन्म घेतलेला आहे. आई वडिलांचा मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्या आई वडिलांनी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे जी शिकवण आणि संस्कार दिलेले आहेत ते शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचेच आहेत. जोपर्यंत आपले आई वडिल आहेत तोपर्यंत आपल्या हातून नक्कीच सत्कर्म घडले पाहिजेत. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.